मी आणि अख्ख्या बैलगाडी क्षेत्रात बाई माणूस मी आल्याबद्दलच ही चार बायका पण मैदानात माझ्यामुळे आले आणि मीच बऱ्याच जणांनी नाद लावलं.
हा. होय.
2-4 रुपये वायदी घेतो, पण माझ्याकडून 1 रुपया कोणी वायदी अजून घेतलेली नाही बैला.
का हो? कल्याणी ताई नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली कुठली बैल आणलीत?
आज सुंदर आणि बादल घेऊन आलोय.
तुमचीच का दोन्ही?
हो, आपलीच.
कशी आहेत पळाय, काय सांगाल जरा बैलांचं?
होय, हे दुई खांदी पळतो आणि ते एक खांदा उजवा त्याचा एक खांदा आहे पब्लिक.
हा हा हा. ती मध्यंतरी वासरा घेतली होती, त्याचं काय केलं?
ती वासरं आपण पुण्याला देऊन टाकली, दचका कचका.
काय कशी पळत होती?
ती वासरं चांगलीच पळत होती.
आता तुमच्याकडे काय काय स्वतःकडे आता?
स्वतःकडे काहीच नाही आता, स्टॉप घेतलाय जरा.
का हो? का?
असं जरा स्टॉप घेतलाय, एवढा बैल आहे सागरपाशी.
हा, याचं नियोजन तुम्हीच करता सगळं?
हा, याचं नियोजन आम्ही करतो.
आता छकड्यावर बसता का नाही कल्याण?
हो, बसते की. हजार हजार बाशी त्या दिवशी गट काढला.
अरे वा, म्हणजे अजून बसता. काय झालं गटानंतर मग सेमीला?
अजून सेमीला मागं पुढं गाडी तुटली ना वासरावर, त्याच्यामुळे मागं पुढे झाली गाडी.
हा. हा. तर तुम्हाला नाद कधीपासून लागला बैलगाडीचा?
वयाचं 5-6 वर्षाचं होतं तेव्हापासून नाद लागला.
कसं काय म्हणजे?
कसं काय, मी शाळेत होतो चौंडेश्वरी नगरमध्ये, तेव्हा पहिल्या स्टार्टला मैदान भरलं होतं आमच्या गावात.
हा.
तेव्हा जयवंत यादव गोवारेकरांचा पक्षा आणि सर्जे बुवा म्हणून गोवारेमधल्या त्यांचा रसूल, तानाजीप्पा पाटलांचा नंद्या पळत होता, तेव्हापासून मला नाद लागला.
पहिली गाडी तुम्ही कुठली आणली तुम्हाला आठवते?
पहिल्या स्टार्टला माझ्या स्वतः घरच्या वासराचीच गाडी आणली, बादलची.
हा. तुम्ही आतापर्यंत किती हिंद केसरी बैल घडवली?
हा,
हा, तुम्ही आतापर्यंत किती बैल घडवली?
बैल माझ्यापाशी चारच बैल होऊन गेले.
हा.
एक बादल, वजीर, प्रधान आणि आता हे दोन इकलेले दचकानकच.
हा. हा. म्हणजे बऱ्यापैकी तुमच्याकडे ती सगळी बैल चांगलीच घडली.
चांगलीच घडली बैल.
काय पारख करून घ्यायचा जाऊ घेताना?
पारख नाही, कोण मग कोण म्हणतं इथं चांगलं नाही ते, मी सगळी वासरं बट्टीलाच घेतलेली.
हा.
वासरं बघून मी कवाच घेतलेली नाही.
मग
आपल्यासनी पसंत पडलं की वासरू घेतलं.
तुम्ही बिनजोड खेळला का?
हो, खरं म्हणलं तर बिनजोडलाच माझ्या 135 बिनजोड झाल्या प्रधानच्या.
अरे बापरे. हा.
एवढा बैल पळत होता ते.
हा.
एका दिवसाला तीन तीन फेरं पळायचं बिनजोडीला बैल.
मुंबईत का?
नाही, इथं घाटावर. मुंबईला बैल गेलाच नाही आपला.
हा, म्हणजे बिनजोडला बरंच पळवला बैल.
बरंच बैल पळाला.
म्हणजे बिनजोडवर जास्त खेळ केला तुम्ही, है ना?
बिनजोडच जास्त खेळ.
हा. आता तीन फेऱ्यात आहे का?
आता तीन फेऱ्यात.
आता आता म्हणजे आता तुम्ही जेवढी गाडी हाकली तुमच्या अशी म्हणजे आवडीचं बैल कुठली झाली आतापर्यंत अंदाजे?
आवडीची बैल म्हणजे आपण पळतोय बादल, माझा प्रधान, म्हणजे उभा राहायला शहाणा, सुटायला शहाणा, पळायला शहाणा असल्यावर बैल ती चांगली वाटते.
हा. आता तुम्ही गाडी हाणायचं आहे ना, तुम्हाला कुठल्या गाडीला स्पीड असं चांगलं वाटायचं तुम्ही एवढ्या हाणले त्यात?
हा, स्पीड माझ्या घरच्या गाडीला पहिलं लागायचं प्रधानच्या, आणि ह्या गाडीला स्पीड लागलं होतं आणि आणण्यात आणली होती मी गाडी, स्पीड लाग.
हा हा हा. काय करतो गाडी गटानंतर जोरात स्पीड लावतो का बैल?
हो, गट जरा कमी काढला का फायनल सीमीला स्पीड लावतो बैल.
हा. तुम्ही आतापर्यंत कुठलं कुठलं फायनल घेतली तुम्ही स्वतः गाडीवर बसून?
मी स्वतःनं गारळवाडी, त्या <clears throat> तिकडं वाळूज, तिकडं मी स्वतः फायनल घेतले खटावला.
हा. आता कमी केलं का बसायचं गाडीवर?
आता जरा कमी केलं.
आता तुमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण असते ती?
ड्रायव्हर मस्त आहे, 4-5 जण. सोन्या ड्रायव्हर आहे, हजार माचीचा तो सागर ड्रायव्हर, शुभम ड्रायव्हर आहे ते.
हा हा.
हे ते ड्रायव्हर.
आता नवीन खरेदी काय दिसेल का आम्हाला?
आता नाही, आज नवीन खरेदी पावसाळ्यामध्ये घेणार.
म्हणजे दरवेळेस चालूच असतं ताई तुमचं?
हो, चालूच असत. आपल्यासनी चांगला वाटला एखाद्याने मागितला तर आपण त्यासनी पण पुढच्यासनी नाराज करत नाही, आपण देऊन टाकतो लगेच.
हा.
मागितला वासरू म्हटलं बैल पैसे पण.
म्हणजे चांगले पैसे बी गेले त्यातनं. त्या बैलांबद्दल काय सांगा जरा, कशीच पळाय काय?
पळायला दोन्ही पण चांगले आहेत. तो पब्लिकनं दुई खांदी बाहेर ना आतनं पब्लिकनं गाडी आणि गाडी जरी चिकाटली तर ती गाडी पास होऊन देत नाही.
हा हा. शोभन का? आणि वासरू कसं आहे?
हा, बादल वासरू पण चांगलं आहे.
हे ह्यो बैल आता पण कुठं गुलालात राहिलाय?
लय जा गुलालाच राहिला बेकवडीला, आपल्या येरावळ्यात, हजार माशीत मैदानात, चांगल्या चांगल्या मैदानात तो पण राहिला.
हम्म हम्म.
1-2 1-2 नंबर केले त्यांनी बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी का? हा हा हा. तुम्ही जेव्हा या क्षेत्रात आला तेव्हा असं म्हणजे तुम्हाला माणसं म्हणायची का की नाही कशाला आणि काय पळवताय गाडी बिडी आधी?
नाही, आधी कोणच काय म्हणलं. मी पॅन्ट शर्ट घालून पहिले येत होती मैदानात.
हा
पॅन्ट शर्ट घालून येतो <clears throat> कास मला मेकअपच मी जात नव्हते कुठे पहिले.
हा
मेकअपाशी त्यांची कासर बैलांची धरून मेकअपाशी थांबायची. जाऊ बैल पळून येईल तेव्हा ते कासरा बैला लावायचं.
हा हा. अरे वा, म्हणजे पहिल्यापासून नादच तुम्हाला आहे ना?
नादच
आणि नाद मला वाटतं सुटणार नाही ना नाद कधी.
नाही नाही, ह्यो नाद मी आणि अख्ख्या बैलगाडी क्षेत्रात बाई माणूस मी आल्याबद्दलच ही चार बायका पण मैदानात माझ्यामुळे आले आणि मीच बऱ्याच जणांनी नाद लावलं.
हा. होय.
हा.
म्हणजे तुम्हाला त्रास काय झाला मैदानात, म्हणजे मैदानात पळवताना काय तुम्हाला?
नाही नाही, काहीच त्रास नाही. एवढी बैलगाडी आणि ते एकदा सुद्धा पडलेली नाही, कुठल्या बैलाला मारलेलं नाही.
हा.
जो बैल आपल्यापाशी येईल तो बैल आपल्या भावासारखाच एक असल्यासारखाच बैल असतो.
अरे वा, म्हणजे तुम्ही लय बैल कठावले ना तसे, म्हणजे बरेच वेळ त्याला काही नाही.
हो, लय बैलगाडी बरेच. हो,
पुस्तकाचा गुलाल तुम्हाला भेटला कधी?
पुसेगावला आपण गट पास केलता प्रधानवर आणि सीमेला मार खाल्ला होता.
कुणावर? हा.
नमस्कार.
आता ताई तुमच्यावर कंटिन्यू असते ती,
हो, कंटिन्यू असते.
कसं आहे त्यांचं, कसं नियोजन असतं तुमच्या बैलांचे?
एकदम घरच्यागत सगळे नियोजन बैलाच तीच बघतात.
हा हा. आणि त्याचं असं जुनं जाणते बैलगाडी क्षेत्रात आहे ना, तर त्यांच्याकडनं काय काय शिकाय भेटलं तुम्हाला क्षेत्रात तरी?
हो, जुने जाणते. भरपूर भेटले शिकायला. पैर काय आता काय काय लोक आहेत पैर देत नाहीत, मग ह्यांच्यामुळे आपले पैर होते आपले चांगले बरे वैकी जुन्यावर.
हम्म. ओळखीवर जुन्या का? होय ताई, बरंच पैर करून दिलं तुम्ही यांना.
हो, बरंच बरं.
होय, मग तुमच्या जुन्या ओळखी
आणि आपल्याच या बैलगाडी क्षेत्रात कोणी नाहीच म्हणलेलं ना बैलाला. कोण 4 रुपये वायदी घेतो, पण माझ्याकडून 1 रुपया कोणी वायदी अजून घेतलेला नाही बैला.
का हो?
का तर आपण पण बैल पहिले फुकट दिलेला आहे ते ओळखीमुळे.
हा, म्हणजे तुमच्या ओळखीमुळं. कसे आहेत बैल पळाय आपली, काय सांगाल जरा?
बैल एक नंबर पोहतोय आता.
हा
फक्त जरा आता मध्ये 1-2 महिने जरा पैर आहेत, पण जरा आपण मागं राहिलो.
हा. आता ताईंनी घेतल्यापासून नियोजनात
एक आता पायऱ्या चांगल्या आहे आपण.
तरी काय बघून करतो पैर आता करताना बैलाला आपल्या कसला?
पैर बघून म्हणजे एखाद्या मैदानात बैल कसा पळतोय, दाबून पळतोय का नीट पळतोय, बैल बघून परत आपण नियोजन करणार त्या बैलाचं.
हा.
बैलाचं का? तसं करता नियोजन?
हो.
बाकी बैल या दिवसात चांगली पळते आणि वासरू पण पळत चांगली.
चांगलं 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 पद्धत.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला पण.
धन्यवाद.
बोल कर.
नमस्ते.
तर मोलाचा वाटा ड्रायव्हरच तेवढाच असतो का हो बैल गाडवताना? ड्रायव्हर काय सांगाल, कशी आहेत आपली बैल पळाय काय?
पळाय बैल चांगले आहेत, काय शाने आहेत, काय अडचण नाही.
हा, तरी कुठे स्पीड लावतात काय जरा?
दोन्ही खांदे बाहेर काय अडचण. तसं म्हणायला गेलं तर बादलचं तळापासून कडवर बैल जागेपासून खाली जेवढी गाडी वळेल तेवढी कडवर गाडी वळतो बैल.
हा,
आणि हाणेल ते डबल स्पीड.
अरे वा, होय का? म्हणजे चांगलाच आहे पुढे जाणं ते वासरू.
5 रुपये चांगलंच पळतं.
आता पण किती गाड्या आणल्या तुम्ही?
मी आता गाडी हाणतोय त्याला झाले 2012 पासून मी गाडी हाणतोय.
हा,
तर लय गाडी हाणली अशी.
आता ते हिंद केसरी बैल कुठली कुठली पळाली तरी?
आपल्या हाताखाली ना आदत मध्ये वासरं भरपूर आता जेवढी पळतात ना बेवघाट वजीर बिजीर भरपूर बैल आहेत, म्हणजे आपण शिकवले ती.
हम्म हम्म
आता ते आपल्याला अभिमान वाटतो एवढी मोठी बैल आपल्या हाताखाली शिकून गेली ती लहानपणापासून.
म्हणजे लय वस्त्र काढवायचं काम केले तुम्ही ज्या हिंद केसरीत बैल आहे ना, तरी कुठली कुठली नाव तरी सांगायची आम्हाला.
लय घडवले.
विगडचा वजीर झाला अजून.
वजीर आहे, परत नाही बादल आहे, अजून भरपूर अशी बैल आहेत.
हा, आता मोठ्या मोठ्या गाड्यांवर बसता का नाही?
बसतो.
पण वस्त्र काढवायचं का म्हणजे मी ऐकले की पळवू द्या, पण वासरांची गाडी खरं पळवायला दम लागतो आहे ना, काय विषय असतो ड्रायव्हर?
वासरांचं काय डोक्यानं गाडी हाणायला लागते.
हा
तर शाने आपलं खेळवायची, वासरं नीट बारी लावायची, उगाच हाणायची म्हणून हाणायची नाही.
हा
तो जर कमी जास्त वाटलं बाबा शिपूर धरून हलवायचा किंवा थापलायची, जरा डोक्यानं गाडी हाणायला लागते.
हम्म हा हा हा
कुठला बाहेर जातोय तेव्हा त्याला हात घालून लगेच सावरून घेतलं पाहिजे, डोक्यानं हाणायला लागते. उगाच हाणायची म्हणून हाणायची नाही, नाहीतर नवीन ड्रायव्हर आताच बी काय काय येतं, जुनं बी आहे काय काय जाग्यावर कणकं टाकायचं आणि नुसतं आपलं हाणत बसायचं, तसलं नाही.
तर ड्रायव्हरचा फरक पडला ना होती काट्यान चाबूक बंद झाल्यापासून बऱ्यापैकी.
लय भारी
आता काय असेल ते तुमच्या हातकलेवरच,
हातकालीवर तेच बरं आहे आपलं, ताप नाही ना आपल्याला बी रिक्स नाही ना कुठली गोष्ट.
बैलांना पण ताप नाही ना. होय, आता तुम्ही गाड्या पळवता, गाड्या पळवता रिस्क राहते, तुम्ही म्हणता कधी कधी ही येतं मध्ये काय टेकडा बिकडा असतं, तर तुम्ही काय तवा काय करता जर अचानक टेकडा बिकडा आलं तर?
हा हो. काय वाटलं रिक्स वाटले की पाय काढून घ्यायचं, पोरं धराय पुढं असते तीच, पाय काढून घ्यायचं आपलं, उडी टाकायची गाडीच्या मागणं पळून पुन्हा बैल धरायचा आहे.
हा, तसं तुम्ही काय सांगाल पब्लिक सांगता की रिस्की काम आहेच का ड्रायव्हर बऱ्यापैकी ना? हा
मालकाने पण कासरे यसनी लावलं पाहिजे, ती ड्रायव्हरांची बी काळजी मालकाने बी घेतली पाहिजे थोडीफार, त्यांनी बी त्यांच्या बैल.
हा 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 तुमचं कधी